नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या स्पोर्ट्स हिरोज चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या समर्थनाबद्दल खूप आभारी आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करण्याचे लक्षात ठेवा. पंजाब किंग्सला एका दशकानंतर IPL प्लेऑफमध्ये पोहोचण्यास मदत करण्याच्या प्रयत्नात रिकी पॉन्टिंग केवळ एवढ्यावरच थांबलेले नाहीत, तर पंजाबस्थित फ्रँचायझीसाठी खेळलेली सर्वोत्तम टीम बनवण्याचा त्यांचा मानस आहे. ठळक मुद्दे. रिकी पॉन्टिंग यांनी धर्मशाला येथे पंजाब किंग्सच्या खेळाडूंना सामील झाल्यानंतर काय सांगितले याचा खुलासा केला. पॉन्टिंग आणि श्रेयस अय्यर पंजाब किंग्समध्ये पुन्हा एकत्र आले आहेत. पॉन्टिंगला परदेशी खेळाडूंनी देशांतर्गत क्रिकेटपटूंना प्रेरणा द्यावी असे वाटते. पंजाब किंग्सचे PBKS नवे मुख्य प्रशिक्षक रिकी पॉन्टिंग यांना विश्वास आहे की सध्याची टीम फ्रँचायझीच्या इतिहासातील सर्वोत्तम टीम असेल. ऑस्ट्रेलियाला दोन एकदिवसीय विश्वचषक जिंकून देणारे पॉन्टिंग यांनी सांगितले की त्यांनी खेळाडूंना सांगितले आहे की ते PBKSची आतापर्यंतची सर्वोत्तम टीम बनणार आहेत. या टीमसाठी एकूण दृष्टिकोन IPL जिंकणे हा आहे. मी धर्मशाला येथे कॅम्पमध्ये सामील झालो तेव्हा पहिल्याच दिवशी मुलांना सांगितले की आम्ही आतापर्यंत खेळलेली सर्वोत्तम पंजाब किंग्स टीम तयार करणार आहोत. हा प्रवास आहे आणि तो एका रात्रीत होत नाही. त्यासाठी तुम्हाला ते तयार करावे लागेल, असे पॉन्टिंग मेटा क्रिएटर्स डेमध्ये म्हणाले. जिंकणे ही खऱ्या अर्थाने वृत्तीची बाब आहे. जर आम्ही खेळायला उतरलो, प्रतिस्पर्धी खेळायला उतरले, जर त्यांना आम्हाला हरवायचे असेल तर त्यांना असे वाटते की ते काहीतरी हिरावून घेत आहेत आणि मला कोणालाही माझ्याकडून किंवा माझ्या टीमकडून काहीही हिरावून घेऊ द्यायचे नाही. PBKSने शेवटचे 2014मध्ये जॉर्ज बेलीच्या नेतृत्वाखाली अंतिम किंवा प्लेऑफमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांचे अनेक कर्णधार आणि प्रशिक्षक बदलले, पण प्लेऑफमधील स्थान त्यांना हुलकावणी देत राहिले. यापूर्वी पॉन्टिंग 7 वर्षे दिल्ली कॅपिटल्सचा DC भाग होता आणि त्याने कर्णधार श्रेयस अय्यरच्या भागीदारीत 2020च्या आवृत्तीत त्यांना पहिल्यांदा अंतिम फेरीत पोहोचण्यास मदत केली. 50 वर्षीय पॉन्टिंग पुन्हा अय्यरसोबत आले आहेत. त्यांनी मेगा लिलावात त्याला 26.75 कोटी रुपयांची मोठी बोली लावून आपल्या टीममध्ये घेतले. परदेशी खेळाडूंच्या प्रभावावर पॉन्टिंगचे मत. पॉन्टिंगने संघात पाच ऑस्ट्रेलियन खेळाडूंची निवड केली आहे: Marcus Stoinis, Glenn Maxwell, Josh Inglis, Aaron Hardie आणि झेवियर बार्टलेट. त्याला वाटते की परदेशी खेळाडूंनी योग्य उदाहरण देऊन देशांतर्गत क्रिकेटपटूंना मदत करावी. मी त्यांच्यावर खूप विश्वास ठेवला आहे की त्यांनी योग्य उदाहरण सेट करावे, कारण अनेक तरुण भारतीय खेळाडू परदेशी मुलांकडे आदर्श म्हणून पाहतात आणि जर परदेशी मुले योग्य गोष्टी करत नसतील तर तरुण भारतीय मुलांसाठीही योग्य गोष्टी न करणे सोपे होते. त्यामुळे मी परदेशी मुलांना नेते बनवतो आणि मार्ग दाखवण्यास सक्षम करतो, तो म्हणाला. PBKSचे इतर तीन परदेशी खेळाडू दक्षिण आफ्रिकेचा मार्को जॅन्सेन, अफगाणिस्तानचा अजमतुल्ला ओमरझाई आणि न्यूझीलंडचा लॉकी फर्ग्युसन आहेत. अय्यरच्या नेतृत्वाखालील PBKS त्यांचा या हंगामातील पहिला सामना मार्च 25 रोजी शुभमन गिलच्या गुजरात टायटन्स GT विरुद्ध खेळणार आहे.